Buldhana विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्रीताई शेळके आपल्या आक्रमक आणि अभ्यासू भाषणांसाठी ओळखल्या जातात. चिखली इथं महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित जाहीर सभेतही जयश्रीताईंची तोफ धडाधड धडकली. आपल्या भाषणांनी त्यांनी जनमानसांच्या हृदयाचा ठाव घेतला. जयश्रीताईंच्या भाषणावेळी होणाऱ्या टाळ्यांचा गजर हेच दाखवून देत होता, बुलढाण्याची आमदार हीच ताई व्हायला पाहिजे, असा सूर यावेळी सभेतून उमटताना दिसला. यावेळी बोलताना जयश्रीताई म्हणाल्या की मागील अडीच वर्षात जे आपण भोगले ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. महाराष्ट्रातला रोजगार गुजरातमध्ये मुख्यमंत्र्यांनी नेलाय, तरुण हवालदिल आहे, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, शेतीमालाचे भाव कमी केल्यानं शेतकरी बांधवांची वाईट परिस्थिती आली आहे. याउलट खतांचे औषधांचे भाव वाढले, आसमानी सुलतानी संकटांनी शेतकरी हतबल झालेत. हे सरकार आंधळ्या बहिऱ्यांचं सरकार आहे, त्यांना काहीच दिसत नाही, असं जयश्रीताई म्हणाल्या. शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या व्यथा जाणणारे महाविकास आघाडीला सत्तेत आणण्याचं आवाहन जयश्रीताईंनी केलंय. बेटी बचाव बेटी पढाव हा केवळ नारा दिला जात आहे. त्यांच्या कार्यकाळात महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं संरक्षणाची गरज आहे, ते रक्षण केवळ महाविकास आघाडीच करू शकते, असंही जयश्रीताई म्हणाल्या. जशी जशी निवडणूक जवळ येईल तशी तशी आश्वासनं देण्यात येतील, मात्र त्याला बळी पडू नका, असंही जयश्रीताई म्हणाल्या. सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं या हिंदी शेरनं जयश्री शेळके यांनी आपल्या भाषणाचा समारोप केला. त्यामुळे जयश्री शेळके यांच्या अभ्यासपूर्ण भाषणाची सर्वत्र चर्चा होतीये आणि buldhana विधानसभा मतदारसंघात अनेक वर्षानंतर एक महिला आमदार म्हणून मतदारांची सर्वाधिक पसंती त्यांना मिळताना दिसून येते. परंतु आगामी काळच ठरवणार आहे की buldhana विधानसभा मतदारसंघात नेमकं काय चित्र पाहायला मिळणार आहे. त्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.